मित्रांनो, आपण लहानपणी कधी ना कधी दोर उड्या नक्कीच मारल्या असतील, तेव्हा आपण याचा एक खेळ म्हणूनही आनंद घेतला असेल. आजही बागेत फिरताना किंवा व्यायाम करताना अनेकजण आपल्याला दोर उड्या मारताना दिसतात, पण खूप कमी लोकांना दोर उड्या मारल्याने आपल्या शरीराला काय फायदे होतात याविषयी माहिती असते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की आपण रोज दोर उड्या का मारल्या पाहिजेत आणि हे केल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात. तसेच आपण हेही जाणून घेणार आहोत की कोणत्या व्यक्तींनी दोर उड्या नाही मारल्या पाहिजेत. चला तर मग सुरू करूयात आपला हा व्हिडिओ. नंबर एक, शरीरातील चरबी जळते. मित्रांनो, जर तुमचं वजन खूप वाढलं असेल आणि तुम्ही त्याला कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर दोर उड्या मारणे हे तुमच्या शरीरासाठी फायदेशीर ठरू शकते. कारण रोज पंधरा मिनिटे दोर उड्या मारल्याने आपल्या शरीरातील तीनशेपेक्षा जास्त कॅलरीज बर्न होतात, ज्यामुळे आपले वजन वेगाने कमी होण्यास सुरुवात होते. म्हणूनच कोणत्याही कार्डिओ व्यायामापेक्षा दोर उड्या मारणे हा वजन कमी करण्यासाठी सर्वात उत्तम पर्याय आहे. नंबर दोन, हृदयाचे आरोग्य सुधारते. मित्रांनो, जर आपल्याला हृदयाशी संबंधित आजार होऊ नये असं वाटत असेल तर तुम्हाला रोज दोर उड्या नक्की मारल्या पाहिजेत. कारण दोर उड्या मारल्याने आपल्या हृदयाचे ठोके आणि श्वास उच्छ्वासाचा वेग वाढतो, ज्यामुळे हृदयाची कार्यक्षमता वाढून हृदय निरोगी राहण्यास मदत मिळते. हा व्यायाम आपल्या हृदयाची गती सामान्य ठेवण्यासाठी आणि आपल्या शरीरातील रक्तप्रवाह योग्य राखण्यासाठी मदत करतो. तसेच रोज दोर उड्या मारल्यामुळे आपल्या आतड्यांची क्षमताही सुधारते. नंबर तीन, पायांचे स्नायू मजबूत होतात. मित्रांनो, जेव्हा आपण दोर उड्या मारत असतो तेव्हा आपल्या पायांच्या हाडांवर सकारात्मक दबाव येऊ लागतो. त्यामुळे आपले शरीर या भागांना पोषण देण्यास सुरुवात करते, ज्याने आपली हाडे मजबूत होण्यास मदत मिळते. तसेच या व्यायामाने आपल्या गुडघ्यांवर येणारा दाबही कमी होतो. नंबर चार, चपळता वाढते. मित्रांनो, तुम्हाला जर प्रत्येक कामाचा कंटाळा येत असेल किंवा कोणतेही काम करताना आळस वाटत असेल तर तुम्ही रोज सकाळी दोर उड्या मारण्याचा व्यायाम केला पाहिजे, कारण यामुळे तुमचे शरीर अधिक लवचिक होईल आणि तुमच्या शरीराची चपळता वाढण्यासही मदत होईल. तसेच तुमच्या अंगातील आळसही यामुळे कमी होईल, कारण दोर उड्या मारल्याने तुमच्या शरीरातील स्नायूंना ताकद मिळते आणि तुम्हालाही आराम मिळतो. नंबर पाच, शरीरातील टेस्टोस्टेरॉनची मात्रा वाढते. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की टेस्टोस्टेरॉन आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचे आहे. आपल्या शरीरातील स्नायूंच्या वाढीसाठी आणि शुक्राणूंच्या निर्मितीसाठी हेच हार्मोन जबाबदार असते. आणि जेव्हा आपण दोर उड्या मारत असतो तेव्हा आपले स्नायू मजबूत होत असतात, जे आपल्या शरीरातील टेस्टोस्टेरॉनच्या वाढीस मदत करतात.
नंबर सहा, शरीराचे संतुलन आणि समन्वय वाढते. मित्रांनो, दोर उडी मारताना आपल्याकडून आपले डोळे, हात, पाय यांचा समन्वय साधला जातो आणि याच्या रोजच्या सरावाने आपला हा समन्वय वाढू लागतो. तसेच आपले मनही शांत होते आणि आपली एकाग्रताही वाढू लागते. म्हणूनच खूप सारे ॲथलेट आपल्या रोजच्या व्यायामात दोर उडीचा समावेश करतात. नंबर सात, पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. मित्रांनो, दोर उड्या मारल्याने आपले पाय व पोटऱ्या दुखू लागतात. यामुळे आपल्याला वाटत असेल की याने फक्त आपल्या पायांचा आणि पोटऱ्यांचा व्यायाम होत आहे, पण ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. कारण दोर उड्या मारल्याने आपल्या पूर्ण शरीराची कसरत होते, ज्यामध्ये आपल्या मांड्या, हिप्स, पोट, हात, शोल्डर आणि हाताच्या मनगटाचाही व्यायाम होतो. तर मित्रांनो, असे खूप सारे फायदे दोर उड्या मारल्याने आपल्या शरीराला होत असतात. पण मित्रांनो, याचा सराव करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवणेही गरजेचे आहे. त्यातील पहिली म्हणजे रिकाम्या पोटी कधीही दोर उड्या मारू नये, यामुळे आपल्या पोटात वेदना होऊ शकतात. दुसरी म्हणजे ज्या लोकांना दमा किंवा श्वसनाचा आजार आहे त्यांनी देखील दोर उड्या मारण्याचा प्रयत्न करू नये, कारण याने देखील आपला त्रास आणखीनच वाढू शकतो. आणि तिसरी म्हणजे जी लोक ॲस्टिओपोरोसिस किंवा हाडांच्या संबंधित समस्येने ग्रस्त आहेत, तसेच ज्या लोकांना हर्निया आहे किंवा अलीकडील काळात ज्यांच्यावर कोणत्याही प्रकारची शस्त्रक्रिया झाली आहे त्यांनी देखील दोर उडी मारण्याचा प्रयत्न करू नये. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.